कर्जत तालुक्यात यावर्षी कृषी दिनाच्या दिवशी अनेक शेतकऱ्यांनी भाताची लावणी सुरू केली. भाताच्या रोपांची लावणी करण्यास सुरुवात झाली आहे. पाथरज भागात एकाच वेळी पन्नास मजुरांच्या उपस्थितीत लावणी सुरू असून पावसाची उघडीप ही भाताची लावणीसाठी महत्त्वाची ठरत असल्यानं शेतकरी सांगत आहेत. यावर्षी मे महिन्यात अवकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. दुबार शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून एक महिना अगोदर आलेल्या पावसामुळे भाताच्या शेतामध्ये गवत उगवले आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मेहनत वाढली होती. दुसरीकडे कर्जत तालुक्यात बहुसंख्य शेतकऱ्यांनी भाताची पेरणी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात केली, मात्र त्यानंतर पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकरी हवालदिल झाले. शेतकऱ्यांच्या भाताची रोपं जमिनीबाहेर आली नसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. भाताची रोपं अनेक भागात तयार झाली नाहीत आणि त्यामुळे भाताच्या शेतीचे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भाताच्या शेतात कोणते रोप लावायचे हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा असून काही भागात माळरान असलेल्या ठिकाणच्या शेतात भाताची रोपं भरली आहेत. अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी भाताच्या रोपांची लावणी करण्यास सुरुवात केली आहे. Karjat Live Ramdas Mali, Kashele.